दीप एंटरप्राइजेस घेऊन आलंय आपल्या सर्व गरजांसाठी एकाच छताखाली भरपूर पर्याय.
Washing machine Samsung, LG, Godrej, Haier, Whirlpool, IFB, Panasonic.
Fully automatic असो वा सेमी ऑटोमॅटिक, आपल्याला पाहिजे ते इथे मिळणारच.
कुकटॉप्स, दोन बर्नर, तीन बर्नर, प्रीमियम ब्रँड्स जसे प्रेस्टीज, you cook, pigeon आणि बटरफ्लाय. स्वयंपाकघर होईल अधिक smart.
Microwave oven, mixer, fan, cooler, Aquaguard, iron, geyser, घरातील प्रत्येक गरजेसाठी उत्तम पर्याय.
Refrigerators Samsung, LG, Godrej, Haier, Whirlpool.
Single door असो वा डबल डोर, ताजेपणा नेहमी कायम.
LED TV Samsung, LG, Haier, Hisense, OnePlus, Panasonic, Clarion, Bush.
मोठ्या स्क्रीनवर मोठा मनोरंजन अनुभव घ्या.
आणि खास ऑफर.
प्रत्येक एसी आणि एलईडीवर मिळणार आहे जीएसटी आता 10 टक्केची घसघशीत सूट.
होय, अगदी बरोबर, 10 टक्केची थेट बचत.
तर मग थांबायचं कसला?
आजच या दीप एंटरप्राइजेसमध्ये.
संपर्क 8793279111.
दीप एंटरप्राइजेस, आपल्या घरासाठी विश्वासार्ह उपकरणांचं एकमेव ठिकाण.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. उबाठाच्या कार्यकर्त्यांचा शिवसेना नेते तथा माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत जामगे येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश. खेड शहर शिवसेना सार्वजनिक नवरात्र उत्सव 2025. खेडच्या माऊलीला 108 पक्वान्नांचा चढवण्यात आला भोग. सिद्धयोग विधी महाविद्यालय खेडतर्फे सावर्डे येथील आर्ट्स, सायन्स अँड कॉमर्स कॉलेजमध्ये कायदेविषयक जनजागृती उपक्रम संपन्न. तालुकास्तरीय आंतरशालेय एकल शास्त्रीय नृत्य स्पर्धेत रोटरी स्कूलची अवनी मराठे प्रथम. श्रीदेवी काळकाई मंदिर ट्रस्ट आणि तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयातर्फे आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचं आयोजन. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील संतोष उतेकर यांच्यासह धामणन साखर येथील उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना नेते तथा माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत जामगे येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, उपतालुका प्रमुख महेंद्र भोसले यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खेड शहर शिवसेना सार्वजनिक नवरात्र उत्सव 2025 खेडच्या माऊलीला खेडच्या भाविकांनी विविध पक्वान्नांचा नैवेद्य दाखवला. यावेळी महिलांनी 108 प्रकारचे पदार्थ बनवून आणले होते आणि त्याचा भोग चढवण्यात आला. यावेळी शिवसेना महिला आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री महाराज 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 जगदंबादेवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे नानाभक्तभोजनैवेद्यं समर्पयामि. त्वं गृहाण परमेश्वरी. प्राणाय नमः, प्राणाय नमः, व्यानाय नमः. देवनारायणाय नमः, माधवाय नमः, गोविन्दाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः.
दिनांक 29 सप्टेंबर रोजी सिद्धयोग विधी महाविद्यालय खेडतर्फे सावर्डे येथील आर्ट्स, सायन्स अँड कॉमर्स कॉलेजमध्ये कायदेविषयक जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात सिद्धयोगच्या द्वितीय आणि तृतीय वर्षातील विद्यार्थ्यांनी संविधान जागर, सायबर कायदा, ग्राहक संरक्षण कायदा, मोटार वाहन अधिनियम तसेच संविधानातील मूलभूत हक्क या महत्त्वपूर्ण विषयावर सावर्डे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या कार्यक्रमाचं मार्गदर्शन सिद्धयोग विधी दायित्व कक्षाचे मुख्य समन्वयक ॲडव्होकेट दिलीप चव्हाण यांनी केलं. विद्यार्थ्यांपैकी चिपळूण येथील स्नेहा ओतारी, स्वाती नामजोशी, स्नेहल कांबळे आणि धाराशिवमधील सिद्धयोगच्या विद्यार्थी जीवन सोनावणे यांनी कायदेविषयक माहिती सोप्या आणि समजण्यासारख्या भाषेत दिली. सदर उपक्रम सिद्धयोग विधी महाविद्यालय आणि सावर्डे कॉलेज यांच्या सामंजस्य कराराअंतर्गत आयोजित करण्यात आला होता. या माध्यमातून दोन्ही महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना कायद्याचं सखोल ज्ञान आणि सामाजिक जाण वाढवण्याची संधी मिळाली. सिद्धयोग लॉ कॉलेजमध्ये आम्ही केवळ वर्गातील शिक्षणावर भर देत नाही, तर भावी वकिलांना समाजभिमुख बनवण्यासाठी सतत असे उपक्रम राबवत असतो. यामुळे आमचे विद्यार्थी उत्तम वकील म्हणून तर घडतातच, शिवाय या प्रदेशातील युवकांमध्ये कायद्याबाबत जागरूकता निर्माण होते, असं प्राचार्या प्रीती बोंद्रे आणि समीर जाधव, रोहन सावंत, रश्मी भटसाळकर, सिमरन साळवी या सिद्धयोगच्या शिक्षकांनी अभिमानानं सांगितलं.
शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी LTT English medium school खेडच्या सुवर्ण महोत्सव वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त आयोजित केलेल्या तालुकास्तरीय एकल शास्त्रीय नृत्य स्पर्धेत रोटरी स्कूलची विद्यार्थिनी कुमारी अवनी आशुतोष मराठे, इयत्ता 7वी, हिनं प्रथम क्रमांक पटकावला. सदरच्या तालुकास्तरीय स्पर्धेकरता संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील विविध शाळांनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी स्कूलची अवनी मराठे हिने आपला सहभाग नोंदवून शास्त्रीय नृत्य भरतनाट्यम मधील शिवतांडव हे नृत्य सादर करून छोट्या गटात प्रथम क्रमांक पटकावला. अवनी ही विद्यार्थिनी बालवर्गापासूनच रोटरी स्कूलमध्ये शिकत असून तिला नृत्य, वाचन, गायन, वक्तृत्व, कला, क्रीडा यामध्ये विशेष आवड आहे. यापूर्वी देखील झालेल्या तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धांमध्ये तिनं यश संपादन केलंय. तिला मान्यवरांच्या शुभहस्ते प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात येणार आहे. अवनी हिनं प्रथम क्रमांक प्राप्त केल्याची बातमी कळताच रोटरी स्कूलमधील सर्वांनी तिचं अभिनंदन करून तिला शुभेच्छा दिल्या. अवनीला नृत्य प्रशिक्षिका श्वेता चव्हाण, प्रिया जोशी यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी यशस्वी या विद्यार्थिनीचं अभिनंदन केलं. श्री देवी काळकाई मंदिर ट्रस्ट भरणे आणि तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय खेड यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी श्री काळकाई मंदिर येथे आयोजित करण्यात आलेल्या मोफत आरोग्य तपासणी आणि भव्य रक्तदान शिबिराचं उद्घाटन गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते होणार आहे. यामध्ये मधुमेह, रक्तदाब, हृदयरोग तपासणी, आयुष्यमान भारत कार्ड काढण्यात येईल. तसेच मोफत चष्मा वाटप करण्यात येणार आहे. रक्तदान शिबिरामध्ये रक्तदात्यांचा प्रशस्तीपत्रक आणि ओळख चिन्ह देण्यात येणार आहे. तरी मोठ्या संख्येनं शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन श्रीदेवी काळकाई मंदिराचे अध्यक्ष महेश जगदाळे, आरोग्य विस्तार अधिकारी नरेश इदाते, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेश खरटमोल आणि समस्त विश्वस्त मंडळानं केलं आहे. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने कळंबणी उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर परेश मळणगावकर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयातील सिस्टर महाडिक याही उपस्थित होत्या. त्यांनी हृदयरोग, उच्च रक्तदाब तसेच हृदयाची काळजी कशी घ्यावी याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या व्याख्यानामुळे विद्यार्थ्यांमध्ये आरोग्यविषयक जागरूकता आणि आत्मविश्वास निर्माण झाला. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक केळकर, प्राध्यापक म्हस्के, इतर प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच बहुसंख्येनं स्वयंसेवक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी केळकर यांनी केलं आणि आभार प्रदर्शन सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सुप्रिया काडगे यांनी केलं. खेड शहर शिवसेना सार्वजनिक नवरात्र उत्सव 2025 येथे मंत्रपुष्पांजली करून नवचंडिका याग माजी नगरसेवक राजेशभाई बुटाला आणि सौ माधवीताई राजेश बुटाला यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
रुद्रप्राणारे देवी नारायण नमोस्तुते. शिवरूपी स्वरूपेण असुरैक्यमहाबले घोररूपे महारावे नारायण नमोस्तुते. कंसाकरालवदने ध्रुवमालाविभूषणे देवी प्रपन्नादि हरे प्रसीदो प्रसीद मातर जगतो प्रसीद विजय वदिमाये वक्त्वमेवरे चराचरस्य आधारभूता जगदसुमे कामैश्वरो सच्चिदाते अपांतरूपस्थितयाते दत्ताप्यायते मलंगी.
श्री स्वयंभू मरिआई देवस्थान कोकंबा आणि दापोली येथे महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम तसेच शिवसेनेचे पदाधिकारी यांनी नवरात्र उत्सवानिमित्त देवीचं दर्शन घेतलं. यावेळी देवस्थानच्या वतीने नामदार योगेशदादा कदम तसेच शिवसेनेचे पदाधिकारी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिवसेना, युवासेना, महिला आघाडीचे पदाधिकारी तसेच श्री स्वयंभू मरिआई देवस्थानचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. नवरात्र उत्सवानिमित्त खेड शहर शिवसेना नवरात्र उत्सवाला शिवसेना उपनेते आणि माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट देऊन खेडच्या माऊलीचं दर्शन घेतलं. राज्यातील अवेळी पडणाऱ्या पावसाचं संकट दूर होऊन माझ्या शेतकरी बांधवांना सुगीचे दिवस येऊ दे अशी प्रार्थना यावेळी संजयराव कदम यांनी केली. तसेच खेड शहर शिवसेना पक्षाच्या वतीने शिवसेना उपनेते संजयराव कदम यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला.
याप्रसंगी शहर प्रमुख श्री कुंदन सातपुते, उद्योजक तानाजी दळवी, सौरभ दळवी, पराग बांदिवडेकर, शुक्लेंद्र काते, मानस घोडे, आर्यन खामकर, हर्ष दिवटे, सार्थक दिवटे, नूतन सावंत, जीवन कडू आणि पदाधिकारी उपस्थित होते. दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खोपी येथील काडसिद्धेश्वर महाराज संचलित आनंद मठातील विद्यार्थ्यांना लागणारे ज्वारी बाजरी ही भेट म्हणून लायन शैलेश धारिया यांच्या वतीने मठाचे डॉक्टर निलेश मोरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. लायन्स क्लबच्या वतीने सातत्यानं नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत या नवरात्रीच्या दिवसांमध्ये अन्नधान्याच्या वाटपाचं नियोजन करण्यात आलं होतं. त्यातूनच या विद्यार्थ्यांची गरज बघता विद्यार्थ्यांना लागणारे जिन्नस भेट म्हणून देण्यात आले. या प्रसंगी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, लायन शैलेश धारिया, डॉक्टर निलेश मोरे आदी उपस्थित होते. दिनांक 29/9 रोजी लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे यांच्या संकल्पनेतून लायन्स क्लब अध्यक्ष महेंद्र शिरगावकर यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक क्षेत्रात सदैव लोकाभिमुख उपक्रमात अग्रेसर असणाऱ्या लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या माध्यमातून नवरात्रीचे 9 दिवस राबवत असलेला स्त्री शक्तीचा जागर या उपक्रमाद्वारे लायन्स क्लबचे सदस्य खेडमधील प्रसिद्ध असे प्रियांका कलेक्शनचे मालक लायन प्रवीण प्रजापती यांच्याकडून तळेगावातील कनिष्ठ कला आणि वाणिज्य महाविद्यालयातील गरजू होतकरू अशा सलोनी महादे आणि वैष्णवी गायकवाड या दोन मुलींना नवीन ड्रेसचं वाटप करण्यात आलं. यावेळी तळेगावचे आणि महाविद्यालयाचे शालेय समिती सदस्य आणि लायन्स सदस्य श्री प्रफुल्ल मोरे, लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, लायनचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, खजिनदार माणिक लोहार, महाविद्यालयाचे प्राचार्य बाबासाहेब कांबळे, बाजीराव चव्हाण, सचिन धांदिगिरे आदी शिक्षक वर्ग उपस्थित होता. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेत देशातील 100 जिल्ह्यांमध्ये रायगड जिल्ह्याचा देखील समावेश करण्यात आलाय. देशाचे कृषी मंत्री शिवराम चव्हाण यांनी योजनेची माहिती दिली असून या योजनेतून अनेक शेतीपूरक संकल्पना रायगड जिल्ह्यात राबवल्या जातील अशी माहिती रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी आज महाडमधून पत्रकार परिषदेत दिली. रायगड जिल्ह्याची ओळख ही धान्याचं कोठार म्हणून आहे, त्यामुळे प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेत ही निवड आधुनिक शेती करण्यासाठी फायदेकारक असणार आहे. यामध्ये रायगड जिल्ह्यात खरीप आणि रब्बी पिकांना वाढीव दर्जा मिळवता येणार आहे. अनेक संस्था या प्रक्रियेसाठी पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना मदत करणार आहेत, अशी सुद्धा माहिती तटकरे यांनी यावेळी दिली. या प्रक्रियेमुळे जिल्ह्यात पुन्हा धान्याचं गोडाऊन नव्यानं उदयास येईल. ही योजना पुढील 6 वर्षासाठी चालणार आहे. त्यामुळे 6 वर्षात रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातील. यामध्ये फळबागा, मत्स्यशेती, पालेभाज्यांची शेती असणार आहे.
प्रामुख्याने आज आपल्याला बोलवलं की यावेळचा अर्थसंकल्प, केंद्रीय अर्थसंकल्प मांडत असतानाच पंतप्रधान महोदयांनी एक योजना घोषित केली देशभरातल्या शेतकऱ्यांच्यासाठी, ज्या योजनेचं नाव प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना. देशभरातल्या असलेल्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ही योजना जाहीर करत असतानाच देशातील निवडक 100 जिल्ह्यांचा समावेश या योजनेअंतर्गत करण्याच्या धोरण त्यावेळेला अर्थसंकल्पीय भाषणामध्ये अर्थमंत्र्यांनी मांडलं होतं. त्याच वेळेला अर्थसंकल्पामध्ये विस्तृत चर्चा होत असताना या खात्याचे मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सुद्धा मांडलेलं होतं. दीर्घकाळ मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. आणि त्याचबरोबर ती अर्थसंकल्पावरील चर्चेच्या अनुषंगाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा या योजनेचा आवर्जून उल्लेख केला. कारण आपल्या या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांचा कृषी उत्पन्न मालाचा हा मोठ्या प्रमाणावरती हिस्सानी वाटा आहे. देशाला निर्यातीमधून ज्या परकीय चलन उपलब्ध होतं, यामध्ये या भारत देशातील कृषी मालाची आयात निर्यात ही फार मोठ्या प्रमाणावरती होते आणि जगातील निर्यात करणाऱ्या देशांच्या तिसऱ्या यादीत आज आपला भारत त्या ठिकाणी आहे. अशा वेळेला निसर्गचक्र वेगवेगळ्या पद्धतीने देशभरात होत असताना ही एक क्रांतिकारी योजना ही त्या ठिकाणी देण्यामध्ये आली. त्यावेळेला मी आवर्जून या गोष्टीचा उल्लेख केला होता, आणि तुमचा आणि माझा रायगडचा जिल्हा हा एकेकाळचा भाताचा कोठार म्हणून ओळखला जाणारा जिल्हा. औद्योगिकीकरण, नागरीकरण उत्तर रायगडमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलं, परंतु पनवेल उरणचा अपवाद सोडला, उरण तालुक्यामध्ये तर प्रचंड प्रमाणावरती प्रकल्प आज भारत सरकारचे, राज्य सरकारचे, JNPT सारखं अत्याधुनिक बंदर, सिंगापूर पोर्ट असे वेगवेगळे त्या ठिकाणी जमीनच आज फार शेतीसाठी राहिली नाही. पनवेल तालुक्यातला काही भागच जमतेम राहिला असेल.
कर्जत तालुक्यामध्ये, खालापूर तालुक्यामध्ये सुद्धा औद्योगिकीकरण वाढलं आहे खालापूरमध्ये, पण तरीसुद्धा तिथे शेतीचं उत्पादन करणारा वर्ग आहे. पण पेण, अलिबाग, मुरुड, सुधागड, रोहा, माणगाव, तळा, म्हसा, श्रीवर्धन आणि आपला महाड, पोलादपूर या सगळ्या परिसरामध्ये अजूनही शेती आणि शेतीवरच्या उत्पन्नावरती अवलंबून असणारा वर्ग मोठ्या प्रमाणावरती आहे. म्हणून मी त्यावेळेला विनंती केली होती की माझ्या रायगड जिल्ह्याचा समावेश <clears throat> या योजनेअंतर्गत करण्यात यावा. आणि मला सांगायला आनंद होत आहे <clears throat> की या देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मला कालच पत्राच्याद्वारे 24 सप्टेंबरला मला त्यांनी पत्र दिलं की आपला रायगड जिल्ह्याची निवड ही धनधान्य कृषी योजना अंतर्गत त्या ठिकाणी भारत सरकारने जे 100 जिल्हे निवडलेले आहेत त्या 100 जिल्ह्यांमध्ये आपल्या रायगड जिल्ह्याचा समावेश हा माझ्या विनंतीनुसार त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता आपण म्हणाल की याच्या अंतर्गत नेमकं का आहे, तर मी जे आपल्याला ढोबळमानाने सांगतो, त्याला ही टिप्पणीसुद्धा मी परत काढून देईन. यामध्ये आपल्या जिल्ह्यातील गोरगरीब अल्पभूधारक शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येईल. सदर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी 3 घटकांचा विचार करण्यात आलेला आहे. कमी पीक उत्पादन, कमी पीक लागवड आणि कमी कृषी पत पुरवठा. या योजनेमुळे रायगड जिल्ह्यातील वेगवेगळ्या खरीप आणि रब्बी 2 पिकं आपल्या जिल्ह्यात आहेत. इतर जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राच्या काही 3 पिकं घेतली जातात, काही ठिकाणी चौथं पीकसुद्धा अनेक वेळेला फळबागाचं घेतलं जात असतं किंवा भाजीपाल्याचं घेतलं जात असतं. पण आपल्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने खरीपाचं पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं. रब्बीचं पीक ज्या ठिकाणी आज कालव्याद्वारे पाणी आहे त्या ठिकाणी घेतलं जातं. तर त्याच्यातून त्या क्षेत्रामध्ये वाढ करणं, पिकाचे उत्पादन वाढवणं आणि पर्यायाने शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ त्याच्यातून होणार आहे.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.